दिवाळी हा दिव्यांचा सण. लाईटच्या माळांचा झगमगाट असला तरी शांतपणे तेवणाऱ्या पणत्यांना दिवाळीत मानाचं स्थान असतं. म्हणूनच खास दिवाळीच्या निमित्ताने 3 कोटी पणत्या तयार करणाऱ्या धारावीतल्या कुंभारवाड्याची ही आजची यशकथा. पणती दिसायला छोटीशी असली तरी ती तयार करण्याची प्रक्रिया अतिशय मेहनतीची आहे. माती चाळण्यापासून या प्रक्रियेची सुरुवात होते. भिजलेल्या मातीचा चिखलाचा गोळा मौसूद केला जातो. यानंतर इलेक्ट्रिक मशीनवर किंवा पारंपरिक लाकडी चाकावर विविध आकाराच्या पणत्या तयार केल्या जातात. त्या उन्हात सुकवून विटांच्या भट्टीत भाजल्या जातात. या भट्टीत वरच्या बाजूला एक विशिष्ट प्रकारचा न जळणारा कापूस वापरला जातो. भट्टीतून बाहेर काढल्यानंतर या पणत्यांना हाताने पॉलिश करून त्यावर रंगकाम केलं जातं. त्यानंतर त्यांचं पॅकिंग होतं आणि मग या पणत्या विक्रीसाठी बाजारात जातात. पणत्या आणि मातीच्या इतर वस्तू बनवणारे एक उद्योजक म्हणजे श्री पॉटरीज.
पूरा इंडियन दिया मिलता है, मिट्टी का दिया, मेटल का दिया, रंगोली और फिर तोरण, वो सब मिलता है, लेकिन क्वांटिटी।
धारावीतील कुंभारवाड्यात गेल्या 60 वर्षांपासून ते पणत्या बनवत आहेत. विशेष म्हणजे त्यांच्या कारखान्यात सर्व कामगार महिला आहेत. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच हे सर्व लोक पुढच्या वर्षीच्या दिवाळीच्या तयारीला लागतात. पणत्या आणि मातीच्या इतर वस्तू तयार करणाऱ्या या कुंभारवाड्याची ही यशोगाथा तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा.